नमस्कार, योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माता बैठक जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामधील माता बैठक आहे आणि विषय आहे आयर्न फॉलिक ॲसिड व कॅल्शियम गोळ्यांचे महत्त्व. तर आपण ह्या विषयावर माता बैठक घेणार आहोत. त्यामध्ये आयर्न गोळ्यांचे महत्त्व. आयर्न म्हणजे लोह, जे रक्त तयार करण्यासाठी आवश्यक असते. त्याचे फायदे: हिमोग्लोबिन वाढते, रक्तक्षय ॲनेमिया टाळतो. तिसरं, थकवा, चक्कर, अशक्तपणा कमी होतो. चौथं, बाळाला पुरेसा ऑक्सिजन मिळतो. ज्या गरोदर माता आहेत त्यांना आयर्न फॉलिक ॲसिडच्या ज्या गोळ्या आहेत त्याचे आपण फायदे सांगायचे आहेत आणि ज्या गोळ्या आहेत त्या न घेतल्यास होणारे धोके. पहिलं, रक्त कमी, प्रसूतीवेळी जास्त रक्तस्राव, कमी वजनाचे बाळ, माता मृत्यूचा धोका असे धोके येऊ शकतात. आपण त्यांना सांगू शकतो. आणि पुढे फॉलिक ॲसिड गोळ्यांचे महत्त्व. फॉलिक ॲसिड हे बाळाच्या मेंदू व मणक्याच्या विकासासाठी महत्त्वाचे आहे. त्याचे महत्त्व आणि त्यांचे फायदे: बाळातील जन्मजात दोष टाळण्यास मदत होते, रक्त निर्मितीला मदत होते. तिसरं, गर्भधारणेच्या सुरुवातीला फार आवश्यक. मी हे छोटे छोटे लिहिलेलं आहे कारण आपल्याला थोडक्यातच माहिती लिहायची असते. तुम्ही जर जेवढी माहिती हवी आहे तेवढं तुम्ही मुद्दे लिहू शकतात. आणि ज्या फायदे आहेत त्याच्यानंतर आपण न घेतल्यास होणारे धोके. पहिलं, बाळात जन्मजात दोष, दुसरं ॲनेमिया, तिसरं गर्भपाताचा धोका. जर ज्या घेतल्या नाहीच तर बाळाला ॲनेमिया, गर्भपाताचा धोका अशी काही धोके उद्भवू शकतात. कॅल्शियम गोळ्यांचे महत्त्व. ज्या कॅल्शियमच्या गोळ्या आहेत त्याचे महत्त्व बघूया. कॅल्शियम हाडे व दात मजबूत करण्यासाठी आवश्यक असते. त्या गोळ्यांचे फायदे: पहिलं, आईची हाडे मजबूत राहतात. दुसरं, बाळाच्या हाडांचा विकास चांगला होतो. तिसरं, कंबरदुखी व पायातील गोळे कमी होतात. चौथं, उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. ज्या गोळ्या घेतल्या तर आपल्याला त्याचे फायदे असे मिळतात. आपण मातांना सांगू शकतो मीटिंगमध्ये. आणि जर त्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या न घेतल्यास होणारे धोके. पहिलं, आईची हाडे कमकुवत होतात. दुसरं, बाळाची वाढ नीट होत नाही. तिसरं, पायात गोळे येणे असे धोके उद्भवू शकतात.
आणि आपल्याला हे त्यांना शेवटी सांगायचं आहे. आयर्न फॉलिक ॲसिड व कॅल्शियम गोळ्या नियमित घेतल्यास आई निरोगी राहते व बाळ सुरक्षित आणि सदृढ जन्माला येते. ही माता बैठक अशी थोडक्यात अशी लिहिलेली आहे मी. तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माता बैठक अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन आलेलं आहे ऑप्शन कमेंट्स आहे त्या ठिकाणी हाईप करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माहिती तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत राहीन. Thank you.